सात मार्च सात मार्च ते पंधरा मार्च ह्या दरम्यान होळाष्टक सुरू झालेलं असतं. होळाष्टकाच्या काळामध्ये जे कोणी जादूटोणा, तंत्रक्रिया वगैरे करत असतात ते ह्या काळामध्ये अतिशय जास्त प्रमाणात करत असतात. आणि ही तंत्रक्रिया वगैरे ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सर्वात जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून आपण ह्या दरम्यान म्हणजे होळाष्टकाच्या दरम्यान सात मार्च ते पंधरा मार्च ह्या काळामध्ये जर घराच्या बाहेर पडणार आहोत तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे आपल्याला दोन लवंग आणि दोन काळी मिरी आपल्यासोबत घेऊन जायचं आहे, जेणेकरून जी काही बाहेर नकारात्मक ऊर्जा ही जास्त आपल्या जी फिरते आहे म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर हावी होऊ नये, आपल्यावर येऊ नये म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि आपण घरात जेव्हा एंटर करणार, प्रवेश करणार तेव्हा आपण जी दोन लवंग आणि दोन काळी मिरी आपल्याबरोबर घेतलेली होती ती घराच्या बाहेरच फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपण घरामध्ये येताना आपल्याबरोबर जर कदाचित कुठली नकारात्मक ऊर्जा वगैरे काही आली असेल तर ती तिकडच्या तिकडे नष्ट होऊन जाते. नक्कीच हा छोटासा उपाय आहे. सात मार्च ते पंधरा मार्च अगदी सर्वांनीच करायचा आहे आणि सर्वांनी स्वतःची काळजी ही स्वतःच घ्यायची आहे. होळाष्टक ह्या काळामध्ये सर्वीकडेच अगदी सर्वीकडेच तंत्रक्रिया, जादूटोणा हा जास्त प्रमाणात केला जातो. श्री स्वामी समर्थ. जय महाकाल.